टोपची वापसी चालू. अरे आजी शंभू टाकला. सबाचे पोर एकच डान्स करते, 10 रुपये टाकले तरी. वेगळा डान्स कर बाय. ए बाय, वेगळी स्टेप. बकासूर का गाणी लगा है. हा दारू बीत नाही कधी मामा.
बाबा दोन शब्द.
मामा दोन शब्द बोला.
दोन शब्द.
जाऊन दे, खारीक लावायला लागते तिथं खारीक. तिथं होता एक ठिकाणी एअर फ्रेशनर दाखव ना, तो क्वालिटी दाखव, क्वालिटी. एअर फ्रेशनर चोरले, एअर फ्रेशनर चोरले. हो बघ, हो बघ. ए गाडी ठेवू ना, गाडी लावू ना एअर फ्रेशनर. क्वालिटी आहे, ब्लूबेरी आहे. अरे बाथरूम मध्ये काय चालले? नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत का? स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि गाईस, सकाळी सकाळी लवकरच उठलं, 4 वाजता उठलो आहे बघा, परफेक्ट 4 वाजून 1 मिनटं. आणि निघतोय तो म्हणजे एकवीरा आईच्या भेटीला. गोव्याशी आलो आणि आज पाचवी माल आहे. मला असं झालं का एकवीरेला कधी जातोय ना, आईच्या चरणी माता कधी टेकतोय. त्याच्यामुळे आत्ता पटापट उठलो आणि निघलो. ॲक्च्युली मी झोपलोच नाही आणखीन रात्रीपासून, कारण की मला झोपच नाही आली. एवढ्या वेळेला एकवीरेला जाता आपण, पण आजची रात्र मला राहवलीच नाही. असं झालं तर कवा एकवीरेला मी निघतो. आणि तो सो निघलो पटापट, तयारी केली आता. बाकीचे मेंबर्स येतात आपले, बोलवलेत नेवालीवरती, सगळीजण येतील. बाकी तवा कंटिन्यू करत. चला पहिले तर पटापट निघू, कारण की दर्शन घेणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि गर्दी खूप असेल, त्याच्यामुळे पटकन निघलो. चला गाईज, तर आता आम्ही थांबलो आहे नाश्ता करायला. बघा किती जण आहेत. ह्यो विशाल वायले, विशाल वायले, याच्यामुळे मी खूप मार खाल्लेला आहे शाळेमध्ये. आधी एक नाही आला.
One side.
One side. गोव्याच्या आल्यानंतर माझा लुक जावत नका, कारण की सलूनवाल्याने लावले माझी वाट जराशी. तो नंतर करू सॉल्ट, आता पहिले खाऊन घ्या. मिसल वडा उसल मागवले, कांदा भजी तर आपण खातच नाही. चिंदी खाणं आपल्याला जमतच नाही. चला तोडीन लागेल तुझं जरा, मला व्हिडिओ घेऊन दे. हां गाईस, मिसल पाव खायला बसल्यावर मिसल पावचा नाद नाही. मिसल पाव टॉप आहे, एकदम टॉप आहे. हॉटेल ठाकरे फुकाट आहे आम्हाला, कारण की आम्ही मतदानच त्यांना करणार आहे या बारीला. बस झाला मला बी आता पहिली वोटिंग आहे ना, मी तिकडेच करणार आहे. बस झाला, कारण की मिसल फुकाट भेटली आहे त्याच्यामुळं. ए तुम्ही कराल ना?
बस काय.
फुकाट मिसल आहे, पहिले सांगता. वडा बी फुकाट आहे ना, फुकाटच दे.
मिसल मध्ये विकला गेला ह्यो.
हा, विकला ना एरिया. मिसल आहे, किती केलं आहे पैसे वाचले.
रस्ता दिले बघ.
बालदी भरून रस्सा, त्यात वरती प्याल प्याली. चला कारू काम प्याल.
यार काम काम.
गाईस, पोचलो एकवीरेला आता. आता पायथ्याला दर्शनाला जाणार आहोत. तुझ्या वार कोणी केलं भाई वार?
हा.
त्या साईडला वार.
सलूनवाल्यानी.
चांगलं वार झाले रे बाबू. ते असं कसं जमतंय आवरा मागे राहायला आधी बी मी बारीकपणा कट मारतो विशाल. गाईज, आलो, खूप टायमानंतर आलो इथं. असं वाटतं काहीच गर्दी नाही, पण ही लाईन बघा ना, तयाशी आली डायरेक्ट असा गोल उंडा फिरले. आता दर्शन घ्यायला जायला काहीतरी चालले.
इथून
ही लाईन ही इथून ही लाईन, यो टप्पा आपला लागेल नाही, इथून पुरा आपला असा फिरून जायला लागेल. यांच्या व्हिडिओत खपत नाही. यांना फेमस झालं पाहिजे ने यावर्षी नवरात्रीला, नाही तर मी हे फेमस झालं की डोप्यानं येणार ते. करा फेमस. आता काय करा करण शेठ, कर कोणाला फोन. बघू काही किती वेळ लागतो. थांबा, आता अपडेट देतो मी तुम्हाला. हेच दर्शनाचा झालेला आहे फायनली VIPचा. चला दर्शनाला जाऊ. गाईस, दर्शनाला आता पोचू आहे बघा समोर आहे, जास्ती लांब नाही, लगेच थोडीशी ओळख कामा आली. काय बोलतोस तू? अरे भाऊ बिंदास, मी आहे ना इथे भाई.
बोल रे भाई.
त्याला बोलतो व्हिडिओ नाही का काढू शकत? बिंदास काढ, मी मॅनेज करतो ना काय त्या.
बोल बोल. अरे बोल तू.
तू व्हिडिओ घे, मी सगळं मॅनेज करतो. सगळं दाबू, काही टेन्शन घ्यायचं नाही. दाबू, आम्ही VIP आले आहोत. आपाट गर्दी, ते आपाट गर्दीचा आम्ही पण भागत होतो, पण झाला आईच्या कृपेने. खूप टायमानंतर आलतो, VIP पण झाला आणि दर्शन पण चांगला आला, व्यवस्थित झाला. बऱ्याच जण थांबलो बी आणि दर्शन पण एकदम ओके मध्ये झालाय. आता थेट बघू पुढचा प्रवास, बघूया कुठे जाऊया, कारण की लय लवकर दर्शन झालं आपला. अपेक्षेच्या पलीकडचं दर्शन झालं नाही रे, अपेक्षेच्या पलीकडे दर्शन झाला फटाफट मध्ये. चला, गर्दी जाम होती ते पाहिलो.
फायनली सगळा काय ओके झालाय. आता इथून बघू चला पुढचा प्रवास कुठं करायचा. गाडी गेले, गाडीन गेल्यावर डिसिजन घ्याव. यो पोऱ्या शूट.
फुल VIP आहे का?
कोण आहे रे, कुठं आहे?
चल ना.
इथे ड्रोन शूट. काल तर लय नाचत होता ड्रोन शूट मध्ये. काहीतरी एक झलक दे, जलवा झलक. गाईस, आता आम्ही इथून ओटी नेलती, हार घेतलेला मोठा, तर विशाल हार आहे तो मागे. आता या मुद्दाम याला सांगता पैसे तू दे. याचे रिॲक्शन बघा किती लढेल ना त्या बघा फक्त. आता तुम्ही आला आला ना की मग कॅमेरा चालू करा, कॅमेरा समोर लादला तर लादला, दिलं तर दिलं, नाही तर द्यावं आपण, त्यानं काही नाही. एवढा टाइमपास करू ना ना पैसे भरायला लागले पला नाही तुम्ही. हे तू बघा का मग त्या ओटीचा.
मग मी कुठं कुठं बोलतो, दे ना तिथे, चल ना, द्या ना पैसे, द्या सगळे.
सगळं गावाला दे, तुम्ही घेतले 200 फोटो काढलं, दे रे विश्ल्या. यो नेरलचा आम्ही
वालिवली का?
यो नेरलचा आम्ही चार जण आगोटच.
यो सनी मस्कर माहिती आहे? सनी मस्कर.
ये ये आम्ही आगोट, आम्ही आगोट्याचं चार जण आगोट्याचं, यो एकटा नेरलचा.
काय मी नेरलचा. पाडातला नेरल पाडात त्यांचे.
यो नेरलचा, आम्ही चार जण आगोटचा आहो. यो रील स्टार एकदम एकदम लाजवाब रील्स काढतोय हो.
सनी मस्कर माहिती आहे ना? सनी मस्कर आजीला माहिती आहे.
तुझं काय चाललंय काय ना काय, जरा थांब ना. आजीचा बोल टॉपची वापची चालू.
आजीला माहिती आहे.
अरे आजीने शंभू टाकला
सनी मस्कर माहिती आहे ना? सनी मस्कर माहिती आहे का?
डालडा.
फोटो दाखव तुला. अरे वालिवली ना.
अरे धाव धाव ना, पावशे डालडा टाकला मावशीने इथं जागेवर ना तुम्ही. ए ए ब यो व्हिडिओ बनवतो बघशील ना, लई फॉलोअर्स होते 1 लाख आहे. माझं 10,000 रुपये युट्यूबला. मावशीने
गोबरे माहिती आहे तुला?
डालडा टाकला ना बाबू त्याला. मावशीचा डालडा दिसला नसेल पण आता काय मीच झाला. चला 20 रुपये टाकलं, गाणीला दुसरा अंगडा ना लावी.
ब्लॉग मध्ये दे ना.
मामा तिला अंगला गाणी दुसरं लाव. सकाळपाशी एकच नाचतं, पैसे दोन वेळा टाकले, जाताना बी येताना बी, तरी वेगळा नाच नाही कधी मामा.
बाबा असतो. बाबा दोन शब्द, दोन शब्द.
मामा दोन शब्द बोला. मामा कारिक भरायला लागेल नाही लावला ते काय करू आता, मलाच कळलं नाही. जाऊन दे, खारीक लावायला लागते तिथं खारीक. नाही मामा. हा मामा कुठलं तुम्ही?
आम्ही इगतपुरी घोटी.
इगतपुरी लय आमच्या फॉक्स सिटी लय आमच्या आल्या.
मग
खारूक लावून घ्या चला.
या माग खारू खाप.
मामा, दोन शब्द बोला ना तुम्ही जरा.
मामा दोन काय तुमच्या इकडचा फेमस
बोलता नाही नाही,
दोन शब्द.
डायलॉग बोला ना.
हा, अरे
बोलता नाही नाही.
कोण कोण आले मामा?
एवढा बोलतोय तो मामा.
हावरा बोलते के मुक्याचा ढोंग घेतो मामा, तू असं काय करत?
काय दोन शब्द आपल्या.
कुटुंबासहित आलोय आम्ही.
कुठे आहेत माणसं तुमची?
कुठले तुम्ही प्रॉपर?
इगतपुरी.
एक अरे तू किती वेळा इथं यो याजा ना, याला नाही म्हणून यो मागे.
इगतपुरी. कधी आता इगतपुरीचा प्लॅन कधी करतो?
डायलॉग मारा, डायलॉग मामा,
एक डायलॉग होता.
मामाला एक डायलॉग मार.
डायलॉग होऊन द्या एक मामा, होऊन द्या मामा.
अरे
मी फुल मूडमध्ये आता व्हिडिओच्या.
नाही, आपल्याला जास्त बोलता नाही नाही.
बोलताय थोडासा.
थोडासाच बोला, जास्ती काय ना बोलायचा,
रामकृष्ण
दोनच शब्द,
थोडासाच बोला.
हरी तरी बोला, रामकृष्ण हरी.
3 शब्दांचा I love you असत.
दोनच शब्द पण टॉपचे बोला.
रामकृष्ण हरी म्हणतो.
रामकृष्ण हरी ब्लॉग आता चला जाऊ भावा, चला भावा.
बिग फॅन भावा.
मावा भेटते फुकाट खा, इकत नका घ्याव. आमच्या पोराही खाल्या तुम्ही बी खा.
इथे मी 1 किलो घाला.
बघायला व्हायचं शिंगदाणा खायचा
1 किलो ज्या दुकानात किती
अरे
मावा, अशी गोष्ट आहे
बघू
यो प्रत्येक दुकानात
याची. म्हणून यांना आम्ही नेत ना कुठं. आता आले आहो परत नाही येणार. म्हणजे यांना घेऊन असं वाटेल तुम्हाला, पण असं ना होणार. कवा बी आता प्लॅन होऊ शकतो कुठला पण. सडनली मोबाईल फुल होत आले. चला आईचा ड्रोन शॉट,
घालवला कामाशा.
ड्रोन जात ये दर्शनाशी तिथं गाणी बदला का सोन्या.
चला दर्शनाला आता.
चला आपल्या, चला मामा चला.
चॉकलेट बॉय आहे का पण? विषय खोल आहे. हा.
जय एकविरा. जरा सस्ते नाही का आपल्या पब्लिकला? हर्ष बोलल्या हो कोणी बोला काय?
ए पण ते सगळा सोडा.
आज बोलले हो.
हर्ष टेनके बोला.
ते सगळं सोडा. जेवायला कोण देणार ते लवकर बोला.
जेवायला शरद अशी लागले ना तुम्हाला सांगता होत नाही. दिली नाही दिली ना जर मी शरद हरलो तर मी देईन. यो शरद हरला याने दिली ना डायरेक्ट
हा यो
माझी नाही.
उचका हिशोब उचका.
विशाल, विशाल आम्ही
यो यो
विशाल
हरवा.
करण करण
विशाल, विशाल आम्ही हरवा.
विशाल वाहिले हिशोब डायरेक्ट उचका का डायरेक्ट उचका. ओपन म्हणजे ओपन मॅटर डायरेक्ट सॉल्व. व्हिडिओच्या माध्यमातून मॅटर सॉल्वच करून टाकू आज. 10 रुपयाला शेंगा काकडी आज पाठीतच नाव सांगा, 10 रुपयालाच देणार, त्याच्यावरती 1 रुपया घेणार नाही. घेतला तर मना नका सांगू मी काही इथला हो का.
आणि तुम्हाला इथला मिसल खाऊ नका.
मिसळ तर खाला ना मग तुम्ही समजून जा, नुसतं तेलकट फुकट
तेल मिसल, तेल मिसल. तर्री होती रे, तर्री होती.
तरी नाही देणार, त्याला देतील.
वाट आयुष्य बरबादी करायचं तर खा. पण मी सांगले ना का आम्ही मत बी फिरवलं रागच. चला जे हजार देतील त्यांना देऊ मत, बघू नंतर तर नंतर. आता दर्शन केला आणि निघलो केलंबा देवीच्या दर्शनाला. पण पहिले एक लाईट लाईट व्हेजमध्ये बर्गर खाता हो. पण यो इतिहास आहेत ना स्नॅप <laughs> लपोला लपोला हे स्नॅपवाला कवा सुधरू शकत नाही. काय आहे चिंदीगिरी करत असतात बघा कवा.
हे पण
हा हलकटगिरी खाणार काय नाही, कचऱ्यातल्या उचलून फोटो काढतील ना निघतील.
आता तू पण ब्लॉग बनव, ती व्हिडिओ बनव, स्वतः स्नॅपच टाकशील. हा हा नको करू, जा जा.
जण तवा टाकीन. काय स्नॅप बी आपण बनवितच नाही. चला बाय. पासून तुम्ही काय इथे ते काय बोलता नाही गाव जेवणाला आले काय?
ए तुम्ही मांडवली करा. ए इथे माझा ए अरे
ताट घेऊन तिथून पत्रावल्या घेऊन येतील, वाढतील तुम्हाला.
ए अरे
तो आज आपण आता
ए नंतर नाही.
बाई नो यो किंग यो बिल भरणार बादशाह आहे. चला बस.
ए माझं म्हणणं आहे, दोघाही मांडवली करा. हॅपी बर्थडे विशाल.
हा मी वन साईड हा.
थांब दे बिल चल. ए, थांब ना, बर्गर किंगचं बिल इकडे बघ ना.
थांबा काय थांबा, इथं मांडोलीची बात चालली, थांबा.
ए भात बघ.
देतो घे ना पैसे.
तिथे काय पहिले या इटलीवाला नाही खाल्यावर आला.
पैसे नाही. ए काही जिथे मांडवली झालेली आहे, विशाल जेवायला देणार आहे याच्याकडे आणि विशाल बेट हरलेला आहे. आणि आर्या जिंकलाय म्हणून आर्याने बर्गर किंगचा स्पॉन्सरशिप घेतली. माझा करंचनचे
फॅन क्लब करण आहे. छाती टाईट झाली हो.
असेच भेटत राहा. धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
त्या आवरा मेनू मागवले, आवरा सगळा याई सगळ्या चौका हे मागवले. माझा काम टॉपचं आहे, पण आता येऊ माझ्या खाण्यावर बी लागले. याला म्हणू बी कुठं येत नाही.
यो 79 रुपये खाणार यो.
खातो ना यो 79 ला गाईस का? गाईस तुम्ही सांगा आता, याची इज्जत काढता कॉक विथ क्रीमची. थांब, स्टोरी टाकून देतो थांबा. स्टिकर कंच्या स्टिकर दांड्यांच्या मोरला, दांडा मोरला
कुत्रे झाले, कुत्रे झाले.
स्टिक
स्टिक ना कुत्र्याची स्टिक.
स्टिक
स्टिक ना कुत्र्याची स्टिक ती.
पतला नाही काय? यो एक नंबर यो. काय आता आपल्याला नाही जमया, तेच बी सगळं एक नंबर आहे.
हे आपला तर या बघ.
चुम्मनच्या आधी चला. आईला तर ना कोण यावर हँडसम यालाही पिका मारला काय माहिती. कॅमेऱ्यात मी लई जाणार ना पिका मारता रे कॅमेरा चालू केल्यावर.
मग 100%.
नाही पण हा गोरा आहे ते आहे.
हाय.
त्या इथला तुम्हाला म्हणून कोण थांब ना जरा, मला बोलाता काहीतरी आहे का?
बोल ना मग.
तुम्ही म्हणजे शिवाय ऐकायची तुम्हाला सवय झाले काही. आता फुल खाली फुल म्हणजे ना फुल म्हणजे फुल. आता ओव्हर फुल झाले. आता ओव्हर फुलचं एकच solution, on the spot big shot. लगेच आलो थांबा. याके नवीनच खेळ हा याके गाई तिथं होता एक ठिकाणी एअर फ्रेशनर दाखव ना, तो क्वालिटी दाखव, क्वालिटी. एअर फ्रेशनर चोरले, एअर फ्रेशनर चोरले. यो बघ, यो बघ.
क्वालिटी, क्वालिटी,
ए गाडीन ठेवू ना, गाडीन लावू ना एअर फ्रेशनर. यो बघ क्वालिटी आहे, ब्लूबेरी आहे.
क्वालिटी. खिशात टाकून
अरे बाथरूम मध्ये काय चालले चालू? कोणी झोपाला आले हो की कोणी बघले हो? आता माझी घालन झाली आहे काय वरचे. गाईज आता कुठे चालले हो काय समजत नाही, माहिती ना मला तर कन्फर्म. वाघजाईला थांबता का रे? चला वाघजाईला. ए चल वाघजाईला टाक.
काय करतं बोल.
खंडाला
ये चल, 11:30 वाजले.
अरे
इथं 5 मिनिटात लागतील.
इथल्याच पाया पारू, इथल्या पाया पारू,
लंबाला जाऊ, चल ना डायरेक्ट.
नाही चल ना वाघजाईला आले होते.
पाया पारू इथल्याच.
वाघजाई माते की जय.
लय टाइम लागेल.
गाईज काय माहिती यांचा केलंबाला जायचा बोलतोय आणि चल ताई केलंबाला जायचा बोलतान.
हो ना, जातो ना भाई.
बरं चला बघू आता काय यांचा कुठं नेतान ते. तर मी झोपणार आहे आता, डायरेक्ट झोपतो कारण की छायला चोमू हँडसम तर दिसतो बाकी हा.
लय मुशी बारीक केले तर अर्धे पण दिसतात जवान. गाईस, यो एवढा सुंदर चेहरा बघता ना तुम्ही, यो लय दमले आज, कारण वज्रेश्वरीला जाऊन आलो, दर्शन करून आलो.
पण तिथं मोबाईल अलाउड नव्हता.
मोबाईल अलाउड आहे ना चापटी मिनी. माझा फोन स्विच ऑफ होता, त्याच्यामुळे इथं ठेवलेलं, गाडीतच फोन ठेवला. बरं, पहिले दर्शन करून नंतर. आणि हे बघा, आता निघलोय. वाजलं ना किती माहिती आहे का? ए, किती वाजले रे तू? 5:30 वाजले. आता घरी पोचायला किती टाइम? 2.5-3 तास लागतील आम्हाला इथून. घरी पोचूया, मग बघू कुठं जायचं का नाही. आता उद्याचा ब्लॉग येईलच गरब्याचा, पण आजच्या साठी एवढाच. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, आवडला तरच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आवडला तर.
शेअर करायला विसरू नका.
शेअर करा, लाईक करून सोडून द्या. जर नाही आवडला सबस्क्राईब नका करू, पण आवडला तर करा. चला, बाय बाय, जय एकविरा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.
हॅलो.